नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Smart Classes by Krishna sir या युट्यूब चॅनलवरती. आज आपण शिकणार आहे वर्ग 10वीचा पार्ट 2 चा दुसरा चॅप्टर आणि त्याचं नाव आहे Pythagoras Theorem. Pythagoras Theorem मध्ये आपल्याला शिकायचं आहे पायथागोरसचा triplet, similarity and right angle triangle, theorem of geometric mean, Pythagoras theorem, applications of Pythagoras theorem आणि अपोलोनियस थेरम. एकूण या 6 टॉपिकचा आपल्याला या चॅप्टरमध्ये अभ्यास करायचा आहे. चला तर मग आपण बघू. बघा, Pythagoras Theorem काय सांगतो? In a right angle triangle. बघा, in a right angle triangle, जसं की एखादा काटकोन त्रिकोण जर तुम्हाला दिला असेल, in a right angle triangle the square of the hypotenuse. आता स्क्वेअर कोणाचा? हायपोटेनियसचा. पण हायपोटेनियस कोणाला म्हणतात हे महत्वाचं आहे. कर्ण, जसं की जो 90 डिग्रीचा अँगल असेल, 90 डिग्रीच्या अँगलच्या जो अपोजिट अँगल साइड असते, जसं की आरपी, मग आरपीचा वर्ग, the square of the hypotenuse is equal to काय? इक्वल कोणाचे equal? The square of the hypotenuse is equal to the sum of the square of remaining side. तर त्याच्या उरलेल्या बाजूंच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो. जसं की काय दिलेलं आहे बघा, the in a right angle triangle, काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग, the square of the hypotenuse. कर्ण, कर्ण कोणाला म्हणणार? काटकोना समोरच्या बाजूला कर्ण म्हणतो. म्हणजे आरपी चा वर्ग बरोबर, आरपी चा वर्ग बरोबर the sum of the square of the hypotenuse is equal to the sum of the square of remaining side. Remaining side कोणते आहे? तर आर क्यू, आर क्यू चा स्क्वेअर प्लस क्यू पी चा स्क्वेअर. म्हणजे या ठिकाणी लिहायचंय आरपी चा वर्ग बरोबर आर क्यू चा वर्ग अधिक क्यू पी चा वर्ग. अशा प्रकारे आपण याला पायथागोरसचं प्रमेय म्हणतो. याला तुम्ही असं पण म्हणू शकता, ए, बी आणि सी जर अशा किमती दिल्या असेल तर तुम्ही लिहू शकता सी चा वर्ग बरोबर, सी चा वर्ग बरोबर ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग. एक्झाम्पल जर समजा तुम्हाला द्यायचं म्हणलं तर याचं व्हॅल्यू जर 4 सेंटीमीटर असेल, याची व्हॅल्यू जर 3 सेंटीमीटर असेल आणि याची तुम्हाला विचारली गेली तर तुम्हाला ती काढता येते आणि कशी काढायची. मग सी ची व्हॅल्यू आहे का आपल्याकडं? नाही. म्हणजे सी वर्ग बरोबर ए ची किंमत काय आहे तर 4, 4 चा स्क्वेअर प्लस बी ची किंमत काय असेल 3, 3 चा स्क्वेअर, म्हणजेच C square is equal to 16 plus 9 आणि C square is equal to 25. हा स्क्वेअर इकडे गेल्यावर काय होईल? स्क्वेअर रूट, म्हणजे C is equal to under root of 25, म्हणजे सी ची व्हॅल्यू येईल 5. सी ची व्हॅल्यू म्हणजेच कोणाची व्हॅल्यू असेल ती? तर आर पी ची व्हॅल्यू काय येईल तर 5. या ठिकाणी याची व्हॅल्यू येईल 5. अशा प्रकारे तुम्ही पायथागोरसचं थेरम या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर यासाठी स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. नेक्स्ट आपण बघू.
चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन आहे पायथागोरस ट्रिपलेट. आता पायथागोरस ट्रिपलेट काय? जसं की तीन संख्या तुम्ही घेणार आहे नैसर्गिक संख्या समूहामधील, जसं की पायथागोरस ट्रिपलेट म्हणजे ज्या तीन संख्या असेल त्याला आपण ट्रिपलेट म्हणतो, त्रिकूट म्हणतो. म्हणजेच बघा, in a triplet of natural number, नैसर्गिक संख्याच्या असे तीन संख्या घ्या ज्या की if the square of the largest number, मोठ्या संख्येचा वर्ग, if the square of the largest number, मोठ्या संख्येचा वर्ग हा is equal to the sum of the square of the remaining two numbers, then the triplet is called the Pythagorean triplet. तीन संख्या अशा घ्या की मोठ्या संख्येचा वर्ग केल्याच्या नंतर उरलेल्या ज्या दोन संख्या उरल्या आहेत त्यांच्या वर्गाची बेरीज जर त्यांच्या सारख्या इक्वल येत असेल तर त्याला आपण काय म्हणणार आहे? पायथागोरस ट्रिपलेट म्हणणार आहे. आणि जर त्यांची बेरीज जर इक्वल आली नाही लहानाल्या दोन संख्येची तर त्याला आपण पायथागोरस ट्रिपलेट म्हणत नाही. मग आता लक्षात घ्या, या ठिकाणी तीन संख्या दिलेल्या आहे, याला आपण ट्रिपलेट म्हणणार. काय म्हणणार? ट्रिपलेट. काय म्हणणार? ट्रिपलेट. मग या तीन संख्या ज्या दिल्या आहे याला आपण ट्रिपलेट म्हणतो. पण यापैकी मोठी संख्या कोणती आहे? लार्जेस्ट नंबर कोणता आहे? तर 5. 5चा काय करणार? स्क्वेअर is equal to, मग काय आहे? 3. 3चा स्क्वेअर आणि प्लस करायचा 4चा स्क्वेअर, म्हणजेच काय येईल? 5चा स्क्वेअर येईल 25 is equal to 3चा square 9 आणि 4चा स्क्वेअर येईल 16. मग बघा, 25 इक्वल 9 प्लस 16. आता 25 बरोबर दोघांची बेरीज काय होणार आहे? तर 25. हे जर इक्वल आलं तर it is a Pythagorean triplet. Pythagorean triplet. Next question बघा, आता 5, 12 आणि 13 दिलेला आहे. यापैकी लार्जेस्ट नंबर कोणता आहे? मोठी संख्या कोणती आहे? तर याला ट्रिपलेट म्हणणार. पण हे पायथागोरस ट्रिपलेट आहे का बघायचं आहे. मग 13चा स्क्वेअर करायचा इक्वल 12चा स्क्वेअर करायचा आणि प्लस 5चा स्क्वेअर करायचा. आता 13चा स्क्वेअर काय येतो? 169 इक्वल 12चा स्क्वेअर येईल 144 आणि प्लस 5चा स्क्वेअर येईल 25, म्हणजेच 169 is equal to 4 आणि 5 9 होईल आणि 2 आणि 4 6 आणि हा 1 ॲज it is. म्हणजेच या ठिकाणी हे पायथागोरसचं ट्रिपलेट आहे, कारण या ठिकाणी काय व्हॅल्यू आली? तर या ठिकाणी व्हॅल्यू आली आहे 169 इक्वल 169, म्हणजे जे पायथागोरस ट्रिपलेट आहे. ज्या दोन संख्यांचा वर्ग जर का समजा ती दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज जर एका संख्येच्या वर्गा इतकी जर आली नाही तर ते पायथागोरसचं ट्रिपलेट नसतात. अशाच प्रकारे आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही याचं स्क्रीनशॉट काढू शकता. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याला 30, 60 आणि 90 आणि 45, 45, 90 हे दोन आपल्याला प्रॉपर्टीज शिकायचे आहेत. तर बघा, प्रॉपर्टी फर्स्ट दिलेली आहे तुम्हाला 30 डिग्री, 60 डिग्री आणि 90 डिग्री ट्रायंगल. 30, 60 आणि 90चं आपल्याला प्रॉपर्टी बघायची आहे, गुणधर्म बघायचा आहे. मग तो गुणधर्म काय सांगतो बघा.
If acute angle of a right angle triangle are 30 and 60 degree, एखाद्या काटकोन त्रिकोणामध्ये 30 अंश व 60 अंश जर कोन असेल, जसं की 30 अंश आणि 60 अंश, 30, 60 आणि 90 अशा प्रकारे काटकोन त्रिकोण तुम्हाला दिलेला आहे. आणि याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? Then the side of opposite 30 degree angle. बघा काय सांगितलेलं आहे, then the side of opposite 30 degree angle, 30 अंश कोणाच्या अपोजिटची साइड कोणती आहे? MN. आता बघा या ठिकाणी काय करणार आपण, बघा अपोजिट साइड ऑफ या ठिकाणी अँगल M दिलेला आहे आपल्याला 90 डिग्री, अँगल N दिलेला आहे 60 डिग्री आणि अँगल L दिलेला आहे 30 डिग्री, हे आपल्याला दिलं आहे. मग opposite side of 30 degree काय येईल? अपोजिट साइड ऑफ 30 degree तर MN, MN is equal to MN is equal to, आता बघा काय येईल, काय सांगतो ते, opposite side opposite 30 degree angle is half of the hypotenuse. काय असणार आहे? Half of the hypotenuse. आता हायपोटेनियस कोणाला म्हणणार? एल एन ला. कोणाला म्हणणार? एल आणि एन ला. एल आणि एन याला काय म्हणणार आपण? हायपोटेनियस. मग त्याच्या काय असणार आहे? ते हाफ असणार आहे, म्हणजे निम्मा असतं, अर्धा असतं. मग हायपोटेनियसच्या निम्मा म्हणजे कसं लिहिणार आपण? 1/2 इंटू हायपोटेनियस म्हणजेच एल आणि एन असं आपण त्या ठिकाणी लिहू शकतो. मग नेक्स्ट बघा अपोजिट साइड काय येते 60च्या? Opposite side of 60 degree angle is equal to काय येईल? Opposite side of 60 degree angle ती येते एल एम. काय येईल? एल एम. म्हणजेच LM is equal to, आणि काय सांगितलेलं आहे? Opposite side to 60 degree angle is in root 3/2 into times the hypotenuse, म्हणजेच गुणिला हायपोटेनियस म्हणजे काय येईल? एल आणि एन, म्हणजे 3 वर्गमुळात 3 2 पट असणार आहे कोणाच्या? तर कर्णाच्या. मग अशा प्रकारे याचं जर एक्झाम्पल घ्यायचं जर ठरवलं, याची व्हॅल्यू जर 6 दिली असेल तुम्हाला, कोणाची? एल एन ची, LM is equal to काय दिलेला आहे? 6. मग आता बघा अपोजिट साइड आपल्याला 30 डिग्रीच्या अपोजिटची साइड काढायची. MN is equal to 1/2 into LN आहे, एल आणि एन. आता एल एनचं माप आहे आपल्याकडे, MN is equal to 1/2 into 6, 2 1 जा 2, 2 3 जा 6, म्हणजेच MN काय येणार आहे? तर MN येणार आहे 3. आता त्याचबरोबर बघा थोडी जागा कमी पडते, आपण काय करू, थोडं त्याला कमी करू. आता बघा, आता एल एम काढायचा, अपोजिट साइड ऑफ 60 डिग्री. काय काढायचं आहे? M L, L M L काढायचं आहे. एम एल काढण्यासाठी काय असणार आहे? Opposite side of 60 degree L M is equal to under root of 3 by 2 into L N. पण एल एन किती आहे आपल्याकडं? एल एन आहे आपल्याकडे 6, म्हणजेच M L is equal to in root 3 by 2 into 6. 2 1 जा 2 आणि 2 2 3 जा 6, म्हणजेच एम एल काय येणार आहे? तर M L is equal to 3 in root 3. अशा प्रकारे एम एल ची सुद्धा व्हॅल्यू त्या ठिकाणी आपण काढू शकतो. आता बघा, आपल्याला शिकायचं आहे 45, 45 आणि 90 डिग्रीचं. तर यासाठी तुम्ही काय करा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा, प्रॉपर्टी ऑफ 45, 45 आणि 90 डिग्री. आता या ठिकाणी एक ट्रायंगल दिसतोय तुम्हाला, एक्स वाय झेड, एक्स वाय झेड. या ठिकाणी राईट अँगल ट्रायंगल दिलेला आहे आणि सांगतात काय आपल्याला property of 45, 45 and 90 degree property काय सांगणार आहे? If the acute angle of a right angle triangle are 45 and 45 degree, then each of the perpendicular side is 1 by in root 2 of times of the hypotenuse. आता लक्षात घ्या, या त्रिकोणामध्ये, काटकोन त्रिकोणामध्ये 45 अंश आणि 45 अंशचे दोन कोन असेल तर एक कोन 90 अंशाचे येतो. मग काटकोन त्रिकोणामध्ये 45 अंश कोणासमोरील ही बाजू जी असती ती 45 अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असते. काय असते? कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट. मग आता आपण काय लिहिणार या ठिकाणी? Opposite side of 45 degree. काय अपोजिट साइड 45च्या? हे दोन साइड येणार इथं, एक येईल एक्स वाय, काय येईल? एक्स वाय, आणि इक्वल दुसरी काय येईल 45च्या अपोजिटची? तर एक्स झेड. काय येईल? X Z is equal to काय येईल त्याच्यासमोर? Is equal to त्याच्यासमोर येईल बघा, is equal to म्हणजेच कोण? X Y equal X Z is equal to 1 by in root 2 into hypotenuse. Hypotenuse कोण आहे? झेड वाय. हायपोटेनियस कोण आहे? Z Y. Suppose या ठिकाणी याची व्हॅल्यू जर आपल्याला दिली असेल, याची व्हॅल्यू आपल्याला दिली असेल 3 इन रूट 2, कोणाची? हायपोटेनियसची, म्हणजेच झेड वाय झेड आपल्याला दिलेला आहे, वाय झेड आपल्याला दिलेला आहे 3 इन रूट 2. तर आपल्याला या दोघांची किंमत कशी काढायची ते आपण या ठिकाणी बघू. मग आता काढायचं कोण? Opposite side of 45 degree काय येते? एक येईल X Y is equal to 1 upon in root 2 into hypotenuse काय आहे? वाय झेड, म्हणजेच X Y is equal to काय येणार आहे? 1 upon in root 2 into 3 in root 2. आता in root 2 in root 2 cancel होईल आणि एक्स वाय ची किंमत काय येणार आहे? 3 1 जा 3. त्याचबरोबर जी किंमत एक्स वाय ची आली 3. तीच किंमत कोणाची येणार आहे? एक्स झेडची, कारण दोन्ही सुद्धा बाजू कशा येतात? सारखे येतात. आपण त्या ठिकाणी ते इक्वल सुद्धा लिहिलेलं आहे. अशा प्रकारे 45 45 90 डिग्री आणि 30 60 90 डिग्री हे दोन्ही प्रॉपर्टी लक्षात ठेवायच्या. Pythagoras Theorem आणि पायथागोरस ट्रिपलेट एकूण या चार टॉपिकचा आपण अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. याच्यावर भरपूर काही क्वेश्चन असतात, ते क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.